सहर्ष स्वागत आणि सर्वांना शाहू जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. आणि त्याला जोड या कर्तव्यदक्ष गुरूंची. आणि याच कर्तव्यदक्ष गुरूंच्या मार्गदर्शनाखाली माझं इथं 5वी ते 10वी पर्यंत शिक्षण झालं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाच्या जोरावर मी माझ्या पुढील शिक्षणाची वाटचाल करत आहे. सर्वप्रथम या सर्व गुरूंच्या चरणी मी विनम्र नतमस्तक होते आणि मी माझ्या वक्तृत्वाला सुरुवात करते. तर मित्रांनो, वसुधैव कुटुंबकम हे ब्रीद जोपासलेल्या आणि ज्या देशाच्या संस्कृतीची संपूर्ण जगभर प्रशंसा केली जाते अशा भारत देशामध्ये माझा जन्म झाला, याबद्दल मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजते. आणि त्यातही पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर यांच्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये माझा जन्म झाला. ही गोष्ट म्हणजे माझ्यासाठी खरं तर दुधामध्ये साखर अशीच आहे. मित्रांनो, आज 26 जून शाहू जयंती, छत्रपती राजर्षी शाहू महाराज. उणपुरा 48 वर्षांचं आयुष्य लाभलेल्या या छत्रपतींचं कार्य कर्तृत्व हे फार मोठं आहे. म्हणजे वयाच्या अवघ्या 20व्या वर्षी ते संस्थान सांभाळण्यासाठी आले आणि पुढची 28 वर्ष त्यांनी संपूर्णतः रयतेच्या कल्याणासाठी काम केलं. त्यांचं जर कर्तृत्व बघायचं असेल म्हणजे एकंदरीतच शाहू महाराजांच्या कार्यकर्तृत्वाचा विचार करत असताना आणि आजच्या दिवशी शाहूंविषयी बोलताना मला वसंत बापटांच्या काही ओळी आठवतात. ते म्हणतात, दुर्बलांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना, दुर्बलांच्या रक्षणाला पौरुषाची साधना, सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना. छत्रपती शाहूंच्या कार्याचा गौरव करताना या ओळी त्यांना अधिक अगदी समर्पक आहेत असं माझं प्रामाणिक मत आहे. मित्रांनो, खरं तर छत्रपती शाहूंच्या कार्यकर्तृत्वाचा विचार करायचा झाला ना तर मला असं वाटतंय की छत्रपती शाहू महाराज हे फार मोठे समाज क्रांतिकारक होते. म्हणजे ते छत्रपती तर होतेच, पण छत्रपती असण्यासोबतच ते समाज क्रांतिकारक सुद्धा होते. समाज क्रांतिकारक हा शब्द मी जाणीवपूर्वक इथं वापरला आहे, कारण महाराजांनी समाजामध्ये फक्त सुधारणाच घडवून आणल्या नाहीत, तर त्या सुधारणांबरोबरच खरंच समाजामध्ये सामाजिक क्रांती कशी होईल यासाठी महाराजांनी महत्वाची पावले सुद्धा उचलली. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये छत्रपती शाहूंच्या कार्याचा विचार करत असताना मला असं वाटतंय की त्यांचं कर्तृत्व हे फार महान आणि मोठं आहे.
कारण महाराजांनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, कृषी, सिंचन, उद्योग, त्याचबरोबर कला, क्रीडा अशा सर्वच क्षेत्रात महाराजांनी स्वतःची अमिट अशी थाप निर्माण केली. आणि आजच्या या घडीला त्यांच्या या सर्व कर्तृत्व संबंधांना किंवा या सर्व क्षेत्रांना स्पर्श करणं सुद्धा मला शक्य होणार नाही. तरी देखील छत्रपती शाहू महाराजांनी शिक्षणाच्या अनुषंगाने जे काही केलं त्यातील काही महत्त्वाच्या बाबी मी आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, माझा खजिना रिता झाला तरी चालेल, पण माणसाला माणसापासून तोडणारी प्रथा नष्ट करण्यासाठी मी संपूर्णपणे प्रयत्न करेन असे म्हणणारे शाहू महाराज. माझी प्रजा केवळ प्राथमिक शिक्षणाने जरी समृद्ध झाली तरी मी माझे अर्धे राज्य त्यांच्या स्वाधीन करीन असं म्हणणारे शाहू महाराज. रयतेचा राजा, कलाकारांचा पोशिंदा, लोकशाहीचा प्रवर्तक, लोकसिद्ध ईश्वर, परिघांच्या बाहेर असणाऱ्या लोकांसाठीचा मोठा कार्यकर्ता अशी कितीतरी बिरुद या छत्रपती शाहूंना दिली जातात. पण मित्रांनो, ही सगळी बिरुद जरी छत्रपती शाहूंना देण्यात येत असली तरी आपण काय विचार करायला हवा? आपण हे पाहायला हवं की स्वतः छत्रपती शाहू आपल्याबद्दल काय विचार करत होते. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज हे राजवाड्यात जरी राहत असले तरी ते संपूर्णतः रयतेसाठीच झटत होते. ते त्यांच्यातलाच एक घटक समजून त्यांच्यासाठी झटत होते. आणि याचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर जेव्हा अखिल भारतीय मराठा समाजाची 11वी सामाजिक परिषद भरलेली होती खामगाव या ठिकाणी, तेव्हा त्या परिषदेमध्ये स्वतः छत्रपती शाहू महाराज अध्यक्ष म्हणून तेथे उपस्थित होते. तेव्हा जमलेल्या जमावाला संबोधित करताना महाराज असं म्हणतात की मी या परिषदेमध्ये, या अधिवेशनामध्ये छत्रपती म्हणून किंवा महाराज म्हणून आलेलो नाही. त्याच्याही पुढे जाऊन महाराज असं म्हणतात की मला या ठिकाणी तुमच्यातलाच एक समजा, मला तुमच्यातलाच एक शेतकरी समजा, मला तुमच्यातलाच एक कामगार समजा, मला तुमच्यातलाच एक सामान्य माणूस समजा. बघितलं म्हणजे केवढा हा निगर्वीपणा. म्हणजे मी या ठिकाणी छत्रपती आहे किंवा तुम्हा सगळ्यांपेक्षा श्रेष्ठ आहे, तुम्हा सगळ्यांपेक्षा वेगळा आहे असं महाराजांनी कधीही कोणाला जाणवू दिलं नाही. कारण महाराजांनी तसं कधी स्वतःला मानलंच नाही. महाराज स्वतःला रयतेपैकीच एक समजत होतो. मी रयतेसाठी काय काय करेन, काय काय केलं पाहिजे, त्यांच्यासाठी कसा झटलो पाहिजे याचाच महाराजांनी सदैव प्रयत्न केला आणि त्याच दृष्टिकोनातून त्यांनी महत्वाची पावले सुद्धा उचलली.
आणि अशा या परिस्थितीमध्ये छत्रपती शाहूंचं कार्य हे फार मोठं आहे म्हणूनच मला वाटतं. आणि आजच्या या घडीला मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज आजही आपल्याला का पटतात, त्यांचे विचार आजही जिवंत का आहेत? तर याचं हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे की छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःला अगदी ग्राउंड लेवलला ठेवून त्यांनी रयतेसाठी काम केलं. आणखी एक याचंच उदाहरण म्हणजे जेव्हा अखिल भारतीय कुणबी समाजाची 13वी सामाजिक परिषद भरली होती उत्तर प्रदेशातील कानपूर या ठिकाणी, त्याही परिषदेमध्ये स्वतः छत्रपती शाहू महाराज अध्यक्ष पदावरून बोलत होते. आणि आपणाला ज्ञात असेलच की याच परिषदेमध्ये याच कुणबी समाजाने महाराजांना राजर्षी ही पदवी बहाल केली होती. त्याही परिषदेमध्ये छत्रपती शाहूंनी आपण त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे याबद्दलची सगळी वाच्यता त्यांनी त्या परिषदेमध्ये केली आहे. मित्रांनो, छत्रपती शाहूंबद्दल सांगण्यात येतील अशा बऱ्याच बाबी आहेत, परंतु शिक्षणाच्या संदर्भात त्यांनी जे केलं त्या संदर्भामध्ये मात्र मी अवश्य माझ्या परीने बोलणार आहे. शिक्षणाशिवाय कोणत्याच देशाची कधीही उन्नती झालेली नाही असं इतिहास सांगतो, असं महाराज नेहमी म्हणत. कारण त्यांना माहिती होतं शिक्षणाचं महत्व, त्यांना माहिती होतं की शिक्षणाशिवाय खरंच तरुणोपाय नाही. याच्याही पुढे जाऊन महाराज असं म्हणत की जिथे शिक्षण नाही, म्हणजे ज्या समाजामध्ये शिक्षण नाही, ज्या देशामध्ये शिक्षण नाही, त्या समाजामध्ये किंवा त्या देशामध्ये उत्तम मस्तुदी आणि लढवय्ये वीर कधीही निपजणार नाही. आणि म्हणूनच महाराजांनी त्यावेळी प्राथमिक शिक्षण हे मोफत आणि सक्तीच्या शिक्षणावर त्यांनी भर दिला होता. मित्रांनो, महाराजांचं हे शिक्षणाचं महत्व पाहता आपणही विचार करायला हवा की शिक्षण हे किती महत्वाचं आहे. मित्रांनो, महाराजांनी या शैक्षणिक कार्यात खूप मोठं योगदान दिलेलं आहे. मित्रांनो, खरं तर तो काळ होता ब्रिटिशांचा. ब्रिटिशांच्या त्या राजवटीमध्ये ब्रिटिशांनी अगोदरच भारतामध्ये शिक्षण आणलं होतं. बहुजनांसाठी शिक्षणाची दारं खुली करण्याचा त्यांनी त्यांच्या परीने प्रयत्न केला होता, परंतु त्यात काही अडचणी येत होत्या. ब्रिटिशांची शिक्षण पद्धती कशी होती की वरून खाली शिक्षण झिरपत जाईल असं ब्रिटिशांना वाटलं होतं, पण दुर्दैवाने शिक्षण हे वरून खाली झिरपलं तर गेलं नाहीच, उलट शिक्षण हे वरच्या वर कुणीतरी अडवलं गेलं आणि याच कारणामुळे हा बहुजन समाज शिक्षणापासून वंचित राहिला. आणि याच शिक्षणापासून वंचित राहिलेल्या या बहुजन समाजाला पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम हे छत्रपती शाहूंनी केलं.
मित्रांनो, महाराजांनी अशा बऱ्याच गोष्टी या बहुजन वर्गासाठी केल्या होत्या. मित्रांनो, ब्रिटिशांनी शिक्षणाची दारं खुली करून सुद्धा हा बहुजन वर्ग शिक्षणापासून वंचित का राहिला होता? तर या संदर्भात असंही म्हटलं जातं की बहुजन वर्ग हा शिक्षणापासून वंचित राहण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बहुजनांमध्ये असणारं अज्ञान, त्यांच्यामध्ये असणारं दारिद्र्य. म्हणजे जिथे खायलाच पैसे नाही तिथे शिक्षणासाठी खर्च कोण करणार ना? मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये बहुजनांमध्ये असणारं अज्ञान, त्यांच्यामध्ये असणारं दारिद्र्य आणि याच्याच जोडीला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिक्षण हे आमचं क्षेत्र नाही. हा न्यूनगंड बहुजनांच्या मनांमध्ये पिढ्यानपिढ्या बसलेला होता आणि ह्या न्यूनगंडातून बाहेर काढण्याचं काम, बहुजन वर्गाला पुन्हा शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचं काम हे छत्रपती शाहू महाराजांनी केलं. मित्रांनो, राजा असून सुद्धा एखाद्या तपस्याप्रमाणे लोककल्याणासाठी वाहून घेतलेल्या या प्रवाहात छत्रपती शाहू महाराज इथेच थांबतील तर ते शाहू महाराज कसले? महाराजांनी पुढे ठिकठिकाणी गावोगावी शाळा उभारल्या. याच शाळा पुढे स्वतंत्रपणे चालाव्यात यासाठी त्यांनी शिक्षणाचं स्वतंत्र असं खातं निर्माण केलं आणि त्यावेळी त्यांनी असं सांगितलं की या शिक्षण खात्यावर दस्तूर खुद्द माझी नजर असेल. कारण त्यांना माहिती होतं शिक्षणाचं महत्व. त्यांना माहिती होतं की खरंच जर हे शिक्षण बहुजन वर्गापर्यंत पोहोचलं गेलं तर काय सामाजिक बदल होतील, काय सामाजिक क्रांती होईल हे महाराजांनी त्यावेळी जाणलं होतं आणि म्हणूनच हे शिक्षण खातं महाराजांनी स्वतःजवळ ठेवलं. मित्रांनो, लोककल्याणासाठी अगदी गाव पातळीवर जाऊन झटणारा हा लोकनेता राजर्षी. स्त्रियांच्या शिक्षणासाठी सुद्धा महाराजांनी त्यावेळी अतिशय पुरोगामी निर्णय घेतले. मुलींनी सुद्धा शिकलंच पाहिजे यावर महाराजांनी पूर्णपणे भर दिला होता. शिक्षणासोबतच वसतिगृहांची आवश्यकता आहे हे जेव्हा महाराजांच्या लक्षात आलं तेव्हा महाराजांनी वसतिगृहे सुद्धा बांधली. आणि असं हे सगळं छत्रपती शाहूंचं कार्य पाहताना मला असं वाटतं की संत तुकारामांच्या त्या ओळी महाराजांना अगदी चपखलपणे बसतात. संत तुकाराम असं म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे ज आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. लोकसिद्ध ईश्वर. मित्रांनो, लोकसिद्ध ईश्वर असं छत्रपती शाहूंना यासाठीच म्हटलं जातं की कोणताही भेदभाव न करता प्रत्येकाची सर्वांगीण उन्नती कशी होईल, प्रत्येकाचा वैयक्तिक विकास कसा होईल याचसाठी महाराजांनी अगदी मनोमन पुरेपूर प्रयत्न केले.
मित्रांनो, आजच्या या दिवसानिमित्त सांगावंसं एवढंच वाटतं की आपण कोणाची तरी पुण्यतिथी किंवा जयंती का साजरी करतो? ते याचसाठी की पुन्हा एकदा त्यांना आठवावं, पुन्हा एकदा त्यांचे विचार स्मरणात आणावे आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गाने आपण चालावं. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सद्यस्थिती काय आहे आपण विचार करायला हवा. महात्मा फुलेंनी तेव्हा सांगितलं की विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा फुलेंनी तेव्हा सांगितलं. स्वतः छत्रपती शाहू महाराज देखील असं म्हणतात की लग्न कार्यावर आज बराच पैसा खर्च होत आहे, हा पैसा आपण शिक्षणाकडे वळवायला हवा. प्रत्यक्षात काय दिसत आहे? आजही आपल्याला शिक्षणापेक्षा लग्न कार्य हे जास्त महत्त्वाचं वाटतं आणि म्हणूनच आपण आपली आहे नाही ती सर्व मिळकत या लग्न कार्यावर किंवा सण समारंभावर खर्च करत असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. पण खरंच आज हे दूध प्रत्येक जण प्राशन करतो का? प्रत्येक जण शिकतो का? प्रत्येकाजवळ शिक्षण पोहोचतं का? हाही आपण विचार करायला हवा. दुर्दैवाने आजही समाजामध्ये अशिक्षित असणाऱ्यांची संख्या ही भरपूर आहे. बेंजामिन फ्रँकलिन सुद्धा म्हणतो की an investment in knowledge pays the best result. पण खरंच आपण या नॉलेजमध्ये इन्व्हेस्टमेंट करतो का? इन्व्हेस्टमेंट कशाची? इन्व्हेस्टमेंट आपल्या एनर्जीची, आपल्या वेळेची, पैशाची इन्व्हेस्टमेंट आपण या नॉलेजमध्ये करतो का? हाही विचार आपण करायला हवा. मित्रांनो, सध्या आपण शिकतो कशासाठी? आपण शिक्षण का घेत आहोत? तर बहुतांश लोकांचं तर हेच म्हणणं असतं की एक चांगल्या पॅकेजची चांगली नोकरी मिळावी किंवा एक स्वतःचा उद्योगधंदा उभा करता यावा यासाठी. पण मित्रांनो, शिक्षण हे फक्त स्वतःच्या पोटापाण्याला लावण्यापुरतं आहे का? अजिबात नाही. जेव्हा महात्मा फुले तेव्हा असं म्हणतात की एवढे अनर्थ एका अविद्येने केले, म्हणजे हे सगळेच्या सगळे अनर्थ दूर करण्याची ताकद ही शिक्षणाला आहे. पण शिक्षणाला तेवढं ब्रॉड घेऊन आपण सुद्धा बघितलं पाहिजे. आपण फक्त नोकरीपुरतं किंवा स्वतःपुरतं शिक्षण म्हणत असू तर शिक्षणाच्या माध्यमातून यांना जो बदल आपल्यामध्ये घडवून आणायचा आहे तो बदल खरंच घडेल का? तो बदल आपण कसा घडवून आणू शकतो? शिक्षणाच्या माध्यमातून. शिक्षणानं काय होतं मित्रांनो? शिक्षणाने आपला वैचारिक दर्जा सुधारतो, शिक्षणाने आपण संवेदनशील बनतो आणि याच शिक्षणाच्या माध्यमातून आपण सिंपतीच्याही पुढे जाऊन पर्यंत पोहोचण्याचा मार्ग आपल्याला या शिक्षणामुळे समजतो. शिक्षणामुळे आपल्याला शब्दांचं महत्व समजतं. कोणत्या परिस्थितीमध्ये कोणते शब्द वापरायचे, कोणत्या पद्धतीने वापरायचे आणि याच शब्दांचा आधार घेऊन कम्युनिकेशन कसं करायचं हे सगळं या शिक्षणामुळे समजतं. तेव्हा मित्रांनो, हे शिक्षणाचं महत्व लक्षात घेऊन आपण पुढील वाटचाल करूया, यासाठी प्रयत्न करूया, हे आता आपल्याकडून अपेक्षित आहे. आपण फक्त स्वतःचा विकास किंवा स्वतःच्या नोकरीपुरतं शिक्षण म्हणत असू तर एवढंच आपलं मर्यादित क्षेत्र न राहता सामाजिक योगदानही आपण दिलं पाहिजे. जर आपण आता शिक्षण घेत असू, शिक्षण घेत आहोत, तर त्याचबरोबर सामाजिक योगदान देण्याची तयारीही आपण ठेवली पाहिजे. इतरांना अपलिफ्ट करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी बहुजनांसाठी आणि स्त्रियांच्या अपलिफ्टमेंटसाठी खूप प्रयत्न केले. प्रसंगी समाजाचा रोषही त्यांना स्वीकारावा लागला. इतकंच कशाला, तर त्यांची स्वतःची विधवा सून इंदुमती हिच्या जेव्हा शिक्षणाचा प्रश्न महाराजांसमोर उभा राहिला तेव्हा महाराजांनी स्वतः तिच्या शिक्षणाला पाठिंबा दिला. राज परिवाराचा रोष सुद्धा त्यांना स्वीकारावा लागला, पण स्त्री शिक्षणासंदर्भातली त्यांचीच जी भूमिका होती ती त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलीच ना. मग सुदैवाने एवढं सगळं आपल्याला काही करायची गरज नाही. आपण आपल्या विकासासोबत इतरांनाही अपलिफ्ट करू याच्या पद्धतीने आपण प्रयत्न केले पाहिजे, हे आता आपल्याकडून अपेक्षित आहे. तेव्हा आपल्या थोरा मोठ्यांनी जे काही आपल्याला सांगितलं त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण पुढील वाटचाल करूया, एवढीच आशा अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करते. छत्रपती शाहूंच्या चरणी विनम्रतेने नतमस्तक होते आणि आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, प्रमुख वक्ता या पदासाठी मला उचित ठरवलं, त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे आणि तुम्हा सर्वांचे आभार मानते.